नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. अमेरिकेच्या अध्यक्षपदावरती ट्रम्प यांची झालेली निवड आणि त्या दृष्टीने भारताच्या संरक्षण धोरणावरती त्याचा होणारा परिणाम याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्या या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, दुसऱ्यांदा ट्रम्प यांची निवड झालेली आहे आणि ट्रम्प आणि मोदी यांची मैत्री जगजाहीर आहे, पण तरी सुद्धा त्यांची झालेली ही निवड भारताच्या संरक्षण धोरणाच्या दृष्टीने का आणि कशी महत्त्वपूर्ण ठरणार आहे याच्यावरती आपण आज मार्गदर्शन करणार आहोत. आणि पहिला प्रश्न तोच आहे की संरक्षण क्षेत्र हे तसं बघायला गेलं तर खूप महत्वाचं आहे, परत आपलं परराष्ट्रीय धोरण सुद्धा त्याच्याशीच निगडीत असतं. त्यामुळे भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध आतापर्यंत जसे होते त्याच्यापेक्षा काही वेगळे आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता आहे का, आणि जर असेल तर ते कशा पद्धतीने असतील?
पुढे काय होईल येत्या 4 वर्षात हे याचा अंदाज करण्याच्या आधी गेल्या 20 वर्षात काय झालेलं आहे भारत आणि अमेरिकेच्या संरक्षण क्षेत्रामध्ये याचा जर आपण आढावा घेतला तर आपल्याला लक्षात येईल की प्रत्येक नवीन त्यांचे राष्ट्राध्यक्ष किंवा प्रेसिडेंट अमेरिकेचे जेव्हा जेव्हा येत गेले त्यांनी किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली भारत आणि अमेरिकेचे संरक्षण संबंध, संरक्षण क्षेत्रातले संबंध नेहमी सुधारतच गेले, वाढतच गेले. हा एक ट्रेंड आहे. ट्रम्प सुद्धा जेव्हा 2016 ते 2020 राष्ट्रपती होते अमेरिकेचे, त्यांच्या वेळेस सुद्धा 2-3 मोठ्या करारांवरती सह्या झाल्या भारताकडनं आणि अमेरिकेकडनं संरक्षण क्षेत्रात. आणि संरक्षण क्षेत्र हे या संबंधाचं, भारत आणि अमेरिकेच्या संबंधाचं मुख्य केंद्रबिंदू गेले जवळजवळ एक 25 वर्ष तरी असल्याचं आपल्या लक्षात येतं. त्यामुळे येत्या 4 वर्षात सुद्धा त्याच्यात काही जास्ती फरक पडेल किंवा ते संरक्षण संबंध कमी होतील किंवा त्याच्यात काही अडथळे येतील असं मला वाटत नाही. पण याच्यामध्ये एकच शंका किंवा एक थोडंसं म्हणजे विचार येतो की ट्रम्पच्या ज्या काही जे काही धोरणं आहेत, त्यांनी जे आतापर्यंत जे घोषणा केलेली आहे की अमेरिका फर्स्ट आणि make in America, make America great again, MAGA म्हणून त्यांचं जो एक घोषणा आहे किंवा एक स्लोगन आहे, तर त्या संदर्भात ते कितपत अमेरिकन कंपनीजना त्यांची टेक्नॉलॉजी दुसऱ्याशी शेअर करू देतील याच्यावरती आता लक्ष द्यायला लागेल किंवा याचा विचार करायला लागेल किंवा याच्यावरती बारकाईने एक नजर ठेवायला लागेल भारतीय संरक्षण क्षेत्रातल्या अधिकाऱ्यांना किंवा भारतीय संरक्षण क्षेत्राच्या धोरणांमध्ये त्याप्रमाणे काहीतरी बदल आणायला लागेल.
ट्रम्प राष्ट्रपती जेव्हा होतील जानेवारी 2025 मध्ये, तेव्हा त्यांचं मुख्य धोरण हे असणार आहे की अमेरिकन कंपनीजना कसं प्रोत्साहन देता येईल, त्यांचा बिझनेस कसा वाढवता येईल, ते चीनच्या बरोबर असू दे, भारताबरोबर असू दे किंवा युरोप बरोबर असू दे, हे त्यांचं धोरण असल्यामुळे भारतीय जे संरक्षण मंत्रालयाचं जे धोरण आहे की मेक इन इंडिया, आत्मनिर्भरता, याच्याबरोबर त्याचा संघर्ष होईल का, ही एक शंका आता राहते. पण ते सगळं म्हटल्यानंतर एक गोष्ट सांगता येते की अमेरिकेला भारताची आणि भारताच्या सैन्याची, मिलिटरीची आणि भारताच्या मदतीची इंडो पॅसिफिकमध्ये तेवढीच जरूर आहे जेवढी भारताला अमेरिकन टेक्नॉलॉजीची जरूरत आहे. तेवढी जरूर असल्यामुळे एकमेकांना त्याच्यात सहाय्य करता येईल आणि करायला लागेल असं मला वाटतं. तर पहिलं उत्तर माझं हे जरा थोडंसं लांब झालं तरी मला हे सांगावंसं वाटतं की संरक्षण क्षेत्रातलं सहकार्य भारत आणि अमेरिकेचं ज्यो का तेव राहील किंवा त्याच्यात सुधारणाच होईल, ते कमी होणार नाही.
ज्या वेळेला बायडन प्रशासन होतं त्यावेळेला भारताकडनं आणि अमेरिकेकडनं आयसेटच्या संदर्भामध्ये आपण पावलं उचललेली आहेत, त्याच्या संदर्भातल्या बऱ्याच मीटिंग्सही झालेल्या आहेत. यानंतरच्या काळामध्ये या दृष्टीने कशा पद्धतीने पुढाकार घेतला जाईल किंवा आयसेटच्या संदर्भामध्ये काय निर्णय होईल असं वाटतंय तुम्हाला?
आयसेट हा जो एक फ्रेमवर्क बनवलेला आहे भारताच्या आणि अमेरिकेच्या सरकारांच्या मध्यंतर दोघांमध्ये, तर त्याच्यामध्ये तीन मुख्य व्हर्टिकल्स आहेत. एक आहे स्पेस, दुसरं आहे डिफेन्स आणि तिसरं आहे डीप टेक्नॉलॉजी, म्हणजे artificial intelligence, quantum, hypersonics, semiconductors for military वगैरे असे जे प्रकार आहेत त्याचा तो तिसरा प्रकार आहे. तर त्याच्यामध्ये आयसेटमध्ये काही खूप फरक पडेल असं वाटत नाही. फरक ह्याच्यात पडेल की American company Lockheed Martin, Boeing, Raytheon हे सगळे जे मोठ्या मोठ्या कंपनीज आहेत यांना यांची सामग्री किंवा यांचे प्लॅटफॉर्म, यांची विमानं, यांचे हेलिकॉप्टर, यांच्या शिप्स हे सगळं घ्यावं असा अमेरिकेचा दबाव भारतावरती वाढेल असं मला वाटतंय. आयसेटमध्ये सहकार्य वाढेल, आयसेटमध्ये दोन्हीकडनं त्याच्यात जरूर दोन्हीकडनं हे लक्षात आलेलं आहे या धोरणामध्ये की दोघांनाही एकमेकांची जरूर आहे आयसेटच्या संदर्भामध्ये, म्हणजे डीप टेक्नॉलॉजीमध्ये, फ्युचर टेक्नॉलॉजीमध्ये. पण जुने जे प्लॅटफॉर्म्स आहेत, जुने अस्त्रशस्त्र जे आहेत, त्याच्यात 6 our gun आहे, म्हणजे बंदूक जी आर्मीला लागते, त्याच्या बाबतीत वगैरे त्यांना विक्री करण्यासाठी, त्यांचं विक्री वाढवण्यासाठी म्हणून अमेरिकेचा दबाव भारतावरती वाढेल. आणि तो संघर्ष मी जसं म्हटलं तो होण्याची शक्यता याच्यासाठी आहे की भारताचं धोरण, भारताचं संरक्षण मंत्रालयाचं, भारतीय सरकारचं धोरण असं आहे की याच्यापुढे जे काय सामुग्री बनवायची आहे, विकत घ्यायची आहे भारतीय सैन्यासाठी, ती भारतात बनली पाहिजे, भारतीय कंपनींनी बनवली पाहिजे किंवा दोन म्हणजे अमेरिकन आणि भारतीय कंपनींच्या मध्ये सहकार्य होऊन इथे भारतात त्याची फॅसिलिटी जॉईंट व्हेंचर झालं पाहिजे. असं धोरण असल्यामुळे तो संघर्ष कसा हाताळतील दिल्लीमध्ये आणि वॉशिंग्टनमध्ये याच्यावरती या संबंधांवरती म्हणजे संबंध कितपत वाढतील किंवा कितपत खराब होतील हे निर्भर करतं.
इंटेलिजन्स शेअरिंगच्या संदर्भामध्ये सुद्धा असं म्हटलं जातं की इंटेलिजन्स शेअरिंग झालं तरच आम्ही आमच्याकडचं तंत्रज्ञान तुम्हाला देऊ, अशी काहीशी भूमिका अमेरिकेने भारताच्या संदर्भात घेतली असल्याचं वाचनात आलंय. तथ्य आहे त्याच्यात?
थोडं बहुत तथ्य नक्कीच आहे. अमेरिकेचं धोरण कुठल्याही राष्ट्रपतीचे असू दे, हे नेहमी असं प्रत्येक देशाच्या प्रती असं धोरण राहिलेलं आहे गेल्या कित्येक वर्षात, जवळजवळ 50 वर्षामध्ये, की आम्ही एक मोठी शक्ती आहोत जगभरातली, आम्ही नियम बनवतो, आम्ही नियम एन्फोर्स करतो दुसऱ्या देशांवरती आणि तुम्ही त्याला फॉलो करायचं. असं अमेरिकेचं धोरण सातत्याने सगळ्या देशांच्या बाबतीत त्यांनी हे धोरण ठरवलेलं आहे आणि ते अंमलात आणलेलं आहे. भारताने याच्यासाठीच अमेरिकेबरोबर जास्ती संबंध वाढवले नव्हते आणि अजूनही थोडंसं रिझर्वेशन जे भारतामध्ये आहे, थोडंसं हात खेचला जातो भारताकडनं मागे अमेरिकेच्या बाबतीत, या याच कारणासाठी आहे. त्यामुळे इंटेलिजन्स शेअरिंग कधी कधी नक्कीच होतं, अमेरिकेकडनं त्याचा उपयोग होतो, त्यांच्याकडनं जे काय माहिती मिळते किंवा अलर्ट्स मिळतात ते भारताला मदत करतात, भारताकडे नक्कीच त्याचा फायदा होतो भारताला जेव्हा काही टेररिस्ट अटॅक किंवा तिकडे सीमेवरती चीनचे सैनिक जमा होत आहेत वगैरे असे जे इंटेलिजन्स अलर्ट येतात ते भारताला मदत करतात. पण अमेरिका हे सिलेक्टिव्हली देतं, इंटेलिजन्स अलर्ट जे आहे सिलेक्टिव्हली दिलं जातं आणि या सिलेक्टिव्हली देण्यामध्ये जे काय ते यांचं इंटेलिजन्स शेअरिंगचं जे प्रकार आहे त्याच्यावर भारताचा नेहमी आक्षेप असतो. कारण मुंबई हल्ला जसा झाला होता त्या हल्ल्याच्या वेळेस अमेरिकेजवळ पूर्णपणे माहिती होती की डेव्हिड हॅडली काय करतोय, तहव्वूर राणा काय करतोय आणि कसं पंचतारांकित हॉटेल त्यांचे टार्गेट आहेत. पण त्याची पूर्ण माहिती अमेरिकेने भारताला तेव्हा दिली नाही. असे काही काही उदाहरणं आपल्याकडे आहेत आणि असे काही काही म्हणजे असे केसेस झालेले असल्यामुळे भारतामध्ये नेहमी थोडंसं एक शंका अमेरिकेच्या बाबतीत राहते की त्यांचं धोरण काय आहे, ते फक्त त्यांना जेव्हा फायदा होईल तेव्हा ते देतात, तर असं होऊन चालणार नाही, असं भारताच्या इंटेलिजन्स कम्युनिटीचं, भारताच्या इंटेलिजन्स ऑर्गनायझेशनचं एक म्हणणं आहे. हे जोपर्यंत सुधारणार नाही तोपर्यंत त्या इंटेलिजन्स शेअरिंगचं पूर्णपणे उपयोग भारताला होणार नाही असं दिसून येतं.
सर, ज्या वेळेला चीनच्या संदर्भामध्ये विषय येतो किंवा अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये असणारं शत्रुत्व आपण लक्षात घेतो, त्यावेळेला एक मुद्दा अजून एक चर्चेला आलेला आहे की 2 आठवड्यांपूर्वी आपण ज्या वेळेला डिसएंगेजमेंटच्या संदर्भामध्ये चर्चा केली होती, तर त्यावेळेला सुद्धा ट्रम्प यांचं संभाव्य निवडून येणं हा मुद्दा सुद्धा तितकाच महत्वाचा होता भारताबरोबर अशा पद्धतीचा करार करण्यामध्ये, असं म्हटलं जात आहे. खरोखरच त्याच्यात तथ्य आहे?
आहे, थोडं बहुत तथ्य नक्कीच आहे त्याच्यामध्ये, कारण म्हणजे चीनच्या हे लक्षात आलंय की ट्रम्प तेव्हा लक्षात आलं होतं आणि आता नक्कीच त्याचं कन्फर्मेशन झालेलं आहे की ट्रम्प निवडून आला तर त्याचा मुख्य टार्गेट अमेरिकेकडेच, अमेरिकेचं मुख्य टार्गेट चीन असणार आहे आणि चीन बरोबरचे संबंध कसे कमी करायचे, व्यापारिक आणि बाकी संबंध जे आहेत, इकॉनॉमिक संबंध आहेत, त्यांच्यावरती निर्भरता चीनवरती कशी कमी करायची, हे मुख्य धोरण, मुख्य फोकस ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशनचा असणार आहे, हे चीनच्या लक्षात आलं. अशा परिस्थितीमध्ये समजा चीनच्या निर्यातीचा जो एक निर्भरता होती, अमेरिकेत निर्यात करण्याचं मोठं मार्केट त्यांना हस्तगत केलेलं होतं त्यांनी गेले 20-25 वर्षामध्ये, ते जर बंद होत आलं किंवा ते कमी होत आलं तर ते निर्यात कुठे करायची, कुठला देश ते आयात करू शकतो तेवढं त्यांच्या ते लक्षात आल्यामुळे त्यांनी बघितलं की पुढची मोठी बाजारपेठ ही भारताची आहे आणि भारताबरोबर जर संबंध सुरळीत नाही झाले तर तेही बाजारपेठ आपल्याला मिळणार नाही, त्याच्यात शिरकाव करता येणार नाही परत. म्हणून त्यांनी एक त्याच्यातला मुद्दा असाही होता की भारताबरोबर एक समझोता करावा, एक करार करावा आणि जर आपल्याला त्या बाजारपेठेमध्ये शिरकाव करता आला तर ते एक ऑल्टरनेटिव्ह आपल्याला अमेरिकेच्या संदर्भामध्ये भारतात ते मिळेल, असा एक पैलू त्याच्यामध्ये नक्कीच होता. दुसरा अर्थात हे होतं की अमेरिका चीनवरती प्रशांत महासागर आणि तैवानच्या बाबतीत जास्ती प्रेशर घालेल आणि जर भारताच्या सीमेवरती आणि मग परत तैवानच्या सीमेवरती दोन्हीकडे जर त्यांच्या सैनिकांना तैनात करायला लागलं, चीनला असं वाटलं की आपल्या सैनिकांना असं तैनात करायला लागलं तर त्याच्यामध्ये आपल्याला एवढी ताकद आपली अजून झालेली नाहीये दोन फ्रंट्स, टू फ्रंट एक कन्फ्रंटेशन करण्याची. तर म्हणून एक फ्रंट आपण आता सॉल्व्ह करून घेऊ, टेम्पररी का होईना, अशी एक धारणा त्यांच्यामध्ये असल्यामुळे सुद्धा हा करार त्यांनी म्हणजे पुढे सरकवला किंवा करारामध्ये सामील होण्याची आपली मनोकामना जी होती ती भारताकडे व्यक्त केली. आणि भारतालाही हा टायमिंग चांगला असल्यामुळे भारताने त्या कराराला मान्यता दिली आणि याच्या पुढे आता पुढचे काही जी पावलं उचलायची आहेत ती उचलली जातील भारत आणि चीनच्या मध्ये.
कॅनडा बरोबर असणारे भारताचे ताणले गेलेले संबंध आणि आता ट्रम्प यांची झालेली निवड काय आपल्याला बघायला मिळू शकेल अशी तुम्हाला शक्यता वाटते?
कॅनडाचे जे पंतप्रधान आहेत जस्टिन ट्रुडो, त्यांचे आणि ट्रम्पचे संबंध चांगले नाही आहेत आणि ट्रम्पनी हे कधीच जगजाहीर केलेलं आहे की मी ट्रुडोला पसंत करत नाही आणि ट्रुडो चं काही महत्व माझ्या डोळ्यामध्ये त्यांचं काही महत्व नाही आहे असं म्हटल्यामुळे ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशन कॅनडाला या आत्ताच्या सरकारसारखं, अमेरिकनच्या सरकार, जो बायडनचं जे सरकार आहे त्याच्यासारखं काही पुढे सपोर्ट करेल असं मला वाटत नाही. आणि त्याच्यामुळे कॅनडा जे इतकं टरकावून किंवा यांनी जे भारताबरोबर बोलण्याचा प्रयत्न करत होता त्याच्यामध्ये सुद्धा थोडीशी नरमाई येईल असं मला वाटतं. कारण तिथे अजून एक फॅक्टर आहे कॅनडामध्ये की तिथे आता निवडणुका पण व्हायच्या आहेत. त्या निवडणुकांच्या वेळेस आता जगभर त्यांची नाशक्की झालेली आहे या सगळ्या भारताबरोबरच्या बिघडलेल्या संबंधांमुळे. कारण भारत आता कॅनडापेक्षा मोठी अर्थव्यवस्था आहे भारताची. भारताचं स्टँडिंग, भारताचं प्रेस्टीज आज जगभर कॅनडापेक्षा जास्ती आहे. अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेकडनंही सपोर्ट नाही मिळाला आणि जो मिळणार नाही असं दिसतंय ट्रम्प आल्यामुळे, तर कॅनडा आपोआपच नरमाईनी भारताशी संबंध परत सुधारण्याचा प्रयत्न करेल असं दिसून येतं.
सर, बायडन यांची पुनर्नियुक्ती झालेली आहे आणि जानेवारीमध्ये आता ते शपथविधी घेणार आहेत, पण तरी सुद्धा आपल्या प्रशासनाचा कार्यकाळ नेमका कशा पद्धतीने असणार आहे याची थोडीफार झलक आता त्यांचे जे काही निर्णय आपल्यासमोर येत आहेत त्यातनं बघायला मिळतेच आहे. जसं तुम्ही म्हणालात की पुढच्या 4 वर्षात काय होईल याचा केवळ आपण अंदाज बांधू शकतो, असंच होईल असं ठामपणाने म्हणू शकत नाही, पण हा अंदाज बांधणं किंवा त्या दृष्टीने सुद्धा भारताकडनं हळूहळू का होईना पण सावध पावलं अमेरिकेबरोबर उचलली जाणं आणि अमेरिका आणि भारताचे संरक्षण क्षेत्राच्या दृष्टीने संबंध वेगळ्या अर्थाने आपल्याला कदाचित बघायला मिळू शकतात अशी आशा आपण आजच्या कार्यक्रमातनं व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आज जी काही माहिती तुम्ही दिलीत या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार आणि धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.